सर्वप्रथम आपल्याला आपल्या मोबाईलच्या गुगल क्रोमवर आल्यावर डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठची साईट pdkv.nic.recruitment या साईटवर टॅप करायचं आहे. इथे टॅप केल्यावर आपल्याला इथं सर्च रिझल्ट रिक्रुटमेंट असं खाली पहिली साईट ओपन करायची आहे. हे ओपन केल्यावर आपल्याला इथं लेफ्ट हँड साईडला चौकीदार, माळी, मजूर व मत्स्य सहाय्यक या पदाकरिता शारीरिक व व्यावसायिक क्षमता चाचणीकरिता प्रवेशपत्र प्राप्त करण्यासाठी सूचना व लिंक दिलेल्या आलेल्या आहेत. येथे टॅप केल्यावर आपल्याला अशा दोन प्रकारे लिहून येईल. त्यासाठी आपण एक पहिलं ते काहीतरी पत्र त्यांचं हे बघू शकता आपण. या पत्रामध्ये असं ज्या व्यक्तींनी समजा अर्जदारांनी एकापेक्षा जास्त एकाच जागेसाठी एकापेक्षा जास्त अर्ज केले असतील त्यांनी आपला अर्ज क्रमांक, नाव वगैरे टाकून सोबत घेऊन जायचं आहे. सर्वांनी व्यवस्थित वाचून घ्यायचं आहे ते. आता आपण हॉल तिकीटसाठी विशेष भरती प्रक्रियेकरता अंतर्गत गट ड संवर्गातील पद इथं क्लिक करूया. इथं क्लिक केल्यावर आपल्याला आपला युजर ID आणि पासवर्ड टाकून घ्यायचा आहे. मी इथे टाकून घेतलेलं आहे. तेव्हा इथं क्लिक केल्यावर वॉचमन, चौकीदार असं वगैरे आलेलं आहे. मजदूरचं पण आलेलं आहे. याची प्रिंट काढून घ्यायची आहे. यासाठी मोबाईलवरच आपल्या इथं व्यवस्थित निघणार नाही, त्यासाठी आपल्याला तुम्हाला सायबर कॅफेवर जाऊन काढू शकता. अजूनही काही लोकांचे हॉल तिकीट यायचे बाकी आहेत, काही लोकांचे आलेले आहेत, काही लोकांचे एक आलं, काही लोकांचे दोन आले आहेत. अजूनही काही तांत्रिक बिघाड आहेत त्याच्यात. त्यासाठी आपण डॉक्टर पंजाबराव कृषी विद्यापीठ अकोला येथे संपर्क करावा.